पेपर आणि
नमस्कार, मी शिवानंद येटे, SB news चॅनलच्या माध्यमातून. कोरोना संपलेला आहे ह्या आविर्भावात सोलापुरातील नागरिक जे आहेत हे बिनदिक्कतपणे बिगर मास्क न हिंडताना दिसत आहेत. आज जेलरोड पोलीस स्टेशन अंतर्गत बिगर मास्क जे काही नागरिक आहेत यांच्यावर कारवाई केली जात आहे. तरी महाराष्ट्र शासनानं ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याचं गाईडलाईन्सचं जे पालन जे आहे, सोलापूरकरांकडून त्या गाईडलाईन्सचं उल्लंघन होताना सर्रास दिसत आहे. सोलापूर शहरातील रुग्णांची संख्या जी आहे ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. काही नागरिक जे आहेत, सुज्ञ सोलापूरकर नागरिक जे आहेत, मास्क लावून हिंडत आहेत, सॅनिटायझरचा वापर करत आहे. सामाजिक अंतर जे आहे हे सामाजिक अंतर राखून जे काही सुज्ञ नागरिक आहे, सोलापूरकर नागरिक जे आहेत, याचं पालन करताना दिसत आहेत. पण काही नागरिक जे आहेत याचं पालन करताना कुठेही दिसून येत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. सोलापूर शहरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनानं ज्या काही सूचना केलेल्या आहे, जिल्हा आरोग्य प्रशासन असो, सोलापूर महानगरपालिका प्रशासन जे आहे, ज्या काही त्यांना सूचना केलेल्या आहेत त्यानुसार कारवाई जी आहे ही चालू आहे. आणि महापालिका प्रशासन आटोकाट प्रयत्न करत आहे, जिल्हा आरोग्य प्रशासन आटोकाट प्रयत्न करत आहे, पोलीस प्रशासन ही ह्या काही कोरोनाला जो आहे हा अटकाव करण्याचा जो प्रयत्न आहे ह्या रीतीनं चालू आहे. तरीही SB news चॅनलच्या माध्यमातून आम्ही सोलापूरकरांना एकच आवाहन करू इच्छितो की सरकारने ज्या ज्या काही नियम दिलेले आहेत त्या नियमाचं काटेकोरपणे पालन करून आपण ह्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून कोरोनाला हद्दपार करूयात. कॅमेरामॅन श्रीनिवास बोगासा, मी शिवानंद येरटे, SB news channel.